चला ओके. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत ना? गावातलेच आहेत. टोपी घाला लका असं तो दिसू द्या तुमचा, असू द्या. चला, नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलाच आहे. नव हा पण आता एवढं एवढं वराड मंडळी जमलं, नवरदेवाकडलं कुठलं नवरीकडलं कुठलं काय ओळखायलाच येत नाही. एकदा नवरदेवाकडून आलेली वराड मंडळी वरी हात करा. वा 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 वा, घ्या हात खाली. आता नवरीकडून आलेली हा मावशी बापा स्वस्ताईची कमाल. असू द्या असू द्या, बाकीच्या काय गळा आल्या ती काय नसते तसेच बा मावशी. असू द्या असू द्या. चला, नवरदेवाचे मामा नवरीचे मामा असं दोघ जण चला लवकर, चला लवकर. हा उठा मामा, आबा चला. हा या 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 ना, नुसतं उभा टाकायचं मला बी कळतंय. या हा या हरिभाव चला या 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 या.
हॅलो.
आले का? हा आणि दोन बामन काका चला या. नुसतं असं धरायचं फक्त. या या
शांत बसा, शांत.
हा या या बामन काका या. आतापर्यंत किती जणांचं वाटोळ केलंय की तुम्ही. या या. आहा, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी. आहा, असू द्या असू द्या असू द्या. दमाने या काका, दमानं. असू द्या असू द्या. चला स्वर दे. चला चला लग्नाला माझ,
अरे चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, हे लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला
लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, चला चला लग्ना
असो लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या, अरे चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या,
हो लग्नाला माझ्या. अब चला चला अब चला चला लग्नाला माझ्या, ए चला चला लग्नाला हिच्या, अब चला चला लग्नाला हिच्या.
चला सगळी वराड मंडळी आली का? लगा, लगा, लगा. जित्रब चांगलं गोळा केलंय. असू द्या, असू द्या. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ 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 मावशी, मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी अक्षय अक्षय आकाश महाराज लय बघत्यात. ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी त्यांच्यासोबत जर लावला असता कसा विठ्ठल रुक्मिणी सारखा जोडा जमला असता महाराज. पण आता कसं का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. हळद वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, ए काका ते बघतोय माझ्याकडे, जरा वरी धरा. काका झाला एवढा, नवरदेव झाला एवढा. हा, जरा वरी धरा. आणि बाबा रे बाबा, हेच न माझं लगीन लावा,
असे बाबा रे बाबा हेतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा
हेच न माझं लगीन लावा, हेच न माझं लगीन लावा,
हेतन माझं लगीन लावा, हेतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेतन माझं हे लगीन लावा, बाबा रे बाबा हिचन माझं लगीन लावा.
हेच न माझं लगीन, बाबा रे बाबा हेच न माझं लगीन लावा. हो चला, सगळी वराड मंडळी आली का? सगळ्यांना अक्षदा मिळाला का?
हा
हा, जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका.
क्या बात.
आणखीन एक विशेष सूचना अशी आहे की कुणाचे लग्न फुकट लावत जाऊ नाही.
हम्म नाही
आहेर केल्याशिवाय कुणी घरी जायचं, ज्याला आहेर करणार नाही त्याला जुलाब लागल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
हा, मी लग्नाच्या अगोदर माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. हे माझे मामा, मामा या पुढं.
बर वा
हे आमच्या नवरदेवाचे मामा, या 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 पुढे.
बर
इकडं बघा लावून तिकडं चला, इकडं सरका जरा पुढे. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे मामा जरा असं नीट उभा टाका मस्त पैकी, बघा बरं किती मस्त.
तुमचे मामा. ए
ओकेच. कस काय मामा? हा, हे हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा.
बर. तुमचे मामा.
पण सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
हा. हम्म. धन्यवाद म्हणावं.
धन्यवाद धन्यवाद. मामा नीट उभा टाका.
हा हा.
त्यांनी सावधान उभा टाकले तर तुम्ही इश्राम उभा टाकला. हा, टोपी घातली काय? हे आमच्या नवरदेवाचे मामा.
बर.
मामा जय हरी. जय हरी असं करतात, असं कुठं करताय? असं जय हरी असा असतो. हा, जय हरी मामा, जय हरी. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा.
बर.
हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
सध्या कुठं?
कुठं?
ऑस्ट्रेलिया.
हा, तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका. हा हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
बिलकुल नाही. बर.
पण मला आधी एक सांगा वाटतं महाराज की मामांना बत्तीस दात होत, बत्तीस दात होत, बत्तीस, पण आता तीसच आहेत.
हा. किती? हा. कस काय?
मामीनं पाडलं. राहू द्या, राहू द्या. नाही सांगत आणि काय नाही सांगत, राहू द्या, राहू द्या. खरं आहे का नाही मामा? असू द्या, असू. हे हे आमच्या नवरदेवाचे मामा. हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या मामा
हा, ऑस्ट्रेलिया शहरामध्ये सध्या
सध्या.
मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
बर.
हा, सध्या
सध्या
मामा आमच्या नवरदेवाचे मामा सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 ऑस्ट्रेलियाला
मामा सध्या हा सध्या सध्या हम्म ऑस्ट्रेलियाला
सध्या एका मोठ्या शहरामध्ये
सध्या. बर.
हा.
सध्या सध्या चपल्या सांधायचं काम करतात.
सध्या. सध्या.
मामा पाठीमागे चला. जय हरी मामा, तुमची नाही लय घालवणार मी. त्याचं कारण आहे, कारण तुम्ही माझं मामा आहे.
वा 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 वा, क्या बात आहे. भारुड बघितलंय वाटतं.
ती पापणी सुद्धाच पाडन आहे, त्याला वाटत असेल बरं झालं. चला असू द्या. हे माझे मामा, हे सध्या लंडनला असतात.
हा. सध्या कुठं?
कुठं?
लंडनला.
लंडनला. हे माझे मामा लंडनला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. बर. हा. हा.
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 फुग्यावर केस विकतात.
सध्या हम्म. बर. सध्या. सध्या. सध्या.
तुम्ही तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर केस.
केस
वराड मंडळी आली का?
आली.
सगळ्यांना अक्षदा मिळाला का?
मिळाला.
आणि लग्नाला सुरुवात करायची का?
करा.
करायची का मामी सुरुवात?
करा करा.
शुभमंगल सावधान.
सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम चिंतामणी सेवरं लेण्याद्री हरगिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामो राजन संस्थितं गणपती कुर्या सदा शिवलग्न सावधान. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडकी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. हा राम भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको, भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेवतो भावा बहिणीचे, आठवण ठेवतो भावा बहिणीचे, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मो.
चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. नाव काय काय म्हणले माझ्या खरंच लक्षात नाही बघा. मुक्ताबाई लोमटे आणि अशोक लोमटे विठ्ठल पवार यांच्याकडून सुद्धा एकशे एक एकशे एक एकशे एक रुपयाचा या लग्नासाठी आहेर आलेला आहे. टाळी वाजवा एकदा. असू द्या, असू द्या. या इकडं. परंपरेप्रमाणे लग्न सोहळा सोहळा पार पडला. पण मावशी मला एवढं कोड पडलंय, नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? पण असू द्या आता, कसा का असं ना हे हे कर नको लका. कारभारी कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
दोन्ही मामा खाली बसून घ्या, पाचशे पाचशे आहेर आहेर करून. हा, आणि बामन काकाला सुट्टी नाही, बामन काकांनी सुद्धा आहेर करून बसायचं आहे खाली. चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता मावशी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल. एक घिर
घ्या म्हणावं.
कसं असतंय मावशी, आतापासून रेटलं तर पुढे बरं जात.
हम्म हा. अरे बाबा, अरे बरल ती मरायची बिरायची.
सासू बसली आईस पैस, आरती माझी गवळ्याची म्हैस.
ए, ए!
मावशी दिसायला जरी गरीब असलं तर चाबराय. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसले आईस पाईस म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. आता आता खरं सांगा, खरं सांगा, इथं कोणी माझ्या आईसारखं आहे, कोणी माझ्या मावशीसारखं आहे. खरं सांगा मावशी, बरं मी तुम्हाला काय मी म्हशीसारखी दिसते होय? मी दिसते का नाही?
बिलकुल नाही.
मी दिसते का नाही मारुती कार दिसते का नाही?
हा
आणि हो का हो का हो का, ही कसं दिसते बघा, तीन चाकी टमटम.
टम टम.
मालक तुमचं नाव काय म्हणला? धनंजय. धनंजय,
काय झालं काय झालं?
बरं झालं यमक जुळलं, बरं झालं महाराज यमक जुळलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव धनंजयच होत.
कस काय जुळलं? कस काय?
असू द्या असू द्या, ऐका नाव घेते. आला आला रुखवत, आला आला रुखवत, रुखवतात होता जिलबीचा येडा, मी म्हैस तर ही धनंजय बकालीचा रेडा. असं ऐका नाव घेते मावशी. आता रुंजून जाते खिडकी वाट पाहते खिडकीला तीन तारा अडकी तारा घुंगर बारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा तिकडून व्यापारी काढते पदर घालते बारा, वाड्यात वाड्या सात वाड्या सात वाड्या सात दरवाजा सात दरवाजाला सात कुलपा सात कुलपाला सात कुलपाचे होते मी किल्ले उघडते देवखोली देवखोलीत होता खाटखाटावर होती गादी गादीवर होती उशी उशीवर होती बशी बशीत होता कप कपात होता दूध दुधात पडली माशी, धनंजय गेला काशी तर त्याच्या नावानं धरते गेलेली कार्तिकी एकादशी.
वा वा वा.
एक तुमच्यासाठी आता इंग्लिश नाव घेते पोरावं, ए पोरावं इंग्लिश नाव घेते. माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखी दोन चार वर्ष जर शिकले असते तर नक्कीच पहिली पास झाली असते.
वा वा.
ऐका नाव घेते. This is my girl, लक्ष देऊन ऐका. This is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं, चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची.
वा वा.
एक खास तुमच्यासाठी नाव घेते. पहाटेच्या प्रहरी कोंबड कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबड कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्र भुकत. लग्नाला चला हो माझ्या. ऐका हे झालं लग्न, लग्नाचं भारूड ऐका. ए
बकुली
शांत बस खाली, वळवळ करू नका ए खजिनिया. हा ऐका, हे झालं लग्न, लग्नाचं भारूड ऐका. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा, नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसले चराचरी, नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. ऐका, एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण कोण होता नवरा, कोण होती नवरी? ऐका, मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. कोणाचं लावलं?
मनाने
हा, म्हणजे एक मन आणि बुद्धी सांगतंय आणि दुसरी भगवान परमात्मा आणि माया सांगितली आहे. हा, ह्या ह्या दोन्हीचं लग्न लावलं म्हणून एका हा सभा मंडपी दोघे ती दोघे, सभा मंडपी दोघे ती दोघे, आणि एका जनार्दनी नाचती भोगे. मुलीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मुलीला सासरी जाव वाटत नाही, पण जावं, कारण लहानपणाचे मैत्र मैत्रिणी, आई वडील, नातेवाईक हे सोडून मुलीला जावं वाटत नाही मावशी, पण जावं लागतं. तुकोबारायाने सुंदर असं वर्णन केलंय, ऐका. हा आ सिस्टीम कुठली आहे? मस्त दिली गडी, पप्पी देते तुम्हाला पुन्हा. टाळी वाजवा जरा एकदा. हा, असली सिस्टीम असल्या दणकाच जाळंदूर संगच असं. हा रे ना ना आहा. कन्या सासुरासी जाये मागे परतो निपाहे, तैसे झाले माझ्या जीवा,
हा क्या बात.
केव्हा भेट सी केशवा. क्या बात है. चुकलिया माया बाळा उर उर पाहे बाळ उर उर पाहे बाळ उर.
हा क्या बात.
दोन मिनिटात दोन मिनिटात दुसरं भारूड होईल. कुणीही आपली जागा सोडायची नाही. हा मावशी, कुणी जर उठून गेलं तर पुन्हा मी गॅरंटी देणार नाही. कुणी आपली जागा सोडायची नाही, कुणी आपलं फाउंडेशन लूज करण्याचा प्रयत्न करायचा नाही. दोन मिनिटात दुसरं भारूड. ऐका, आज योगायोगानं एवढे कलाकार एकत्रित आलेत. हे मावशी, हे सुखासुखीन सोपं नाही, एवढं सोपं नाही. सगळ्यांनी आनंद घ्या एकदा, सगळ्यांनी टाळी वाजवा एकदा.